नमस्कार, Geeta's Veg Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत भेंडीची भजी कशी करायची ते पाहूयात.
तर इथे त्यासाठी दहा ते बारा भेंड्या घ्यायच्या. भेंडी आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि आता एक पुढचा आणि मागचा देठ काढून घ्यायचा. अशा प्रकारे भेंडीचे तीन भाग करून ह्यातले बी काढून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने सर्व भेंड्या कट करून घ्यायच्या. तर इथे अशा पद्धतीने सर्व भेंड्या चिरून घ्यायच्या. आता यामध्ये चार चमचे बेसन पीठ घालायचं, यातच तीन चमचे बारीक रवा,
आता यातच एक चमचा मॅगी मसाला टाकायचा, एक चमचा धना पावडर, एक चमचा बेडगी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून झाले की यात अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आणि आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे इथे लिंबाचा रस सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यात चवीनुसार मीठ घालायचे. आता मीठ सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात थोडं थोडं पाणी घेऊन थोडंसं ओलसर करून घ्यायचं.
अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून हे छान असं बॅटर तयार झालं की आपल्याला याची भजी करून घ्यायची. तर त्यासाठी ते तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल छान गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवून यामध्ये आपल्याला हे भजी करून घ्यायचे. तर यामध्ये असे टाकताना एक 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 करून भेंडी टाकायची.
आता इथे गॅसचे फ्लेम मध्यम आचेवर करून हे छान खरपूस तळून घ्यायचे. आता हे भेंडी भजी मस्त असे तळून झाले आहेत, काढून घेऊया. आता उरलेली भजी अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायची.
अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Geeta's Veg Recipe ला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे मस्त अशी कुरकुरीत आपली भेंडी भजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.